आज आपण ट्राय करणार आहोत इन्स्टंट व्हाईट रवा ढोकळा. चला तर मग बघूयात. हा रवा ढोकळा इतका सॉफ्ट होतो की बस, तुम्ही बघू शकता किती जाळी पडली. चला तर मग स्टार्ट करूया. एका बाउलमध्ये अगोदर आपल्याला घ्यायचं आहे एक कप रवा आणि त्याच्यामध्ये एक कप दही आणि रवा आणि दही हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे एवढं फेटून घ्यायचं आहे की ते असं फ्लफी होतं आणि व्यवस्थित मिक्स होतं. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. म्हणजे जेवढं आपण फेटणार तेवढं त्यात हवा भरली जाते आणि ते पीठ हे हलकं होत असतं आणि दही हे आंबट असल्यामुळे त्याच्यामुळे त्यातलं जे त्यातल्या आंबटपणामुळे ढोकळे हे अगदी फ्लफी होतात आणि आणखी हलके होतात. त्यात जर पाणी ॲड करायचं असेल तर पाणी थोडं ॲड करू शकता आपल्या कन्सिस्टन्सीनुसार. त्यानंतर त्यात टाकायचं आहे अद्रकची पेस्ट, त्यानंतर एक ते दोन हिरवी मिरची, त्यानंतर थोडीशी चवीपुरती साखर आणि त्यानंतर एक टेबलस्पून मीठ हे ॲड करायचं आहे व त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि परत हे सगळं व्यवस्थित असं मिक्सअप करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे फेटताना एकाच डायरेक्शनने फेटायचं आहे, उलटरित्या फेटायचं नाही, जेणेकरून जर आपण डायरेक्शन बदलली तर आपलं जे मिश्रण आहे, जे बॅटर आहे ते फुगण्याच्या ऐवजी, फ्लफी होण्याच्या ऐवजी ते एक ठिकाणी बसतं. त्यामुळे फेटताना हे लक्षात ठेवा की एकाच डायरेक्शनने फेटायचं आहे. त्यानंतर हे वीस मिनिटसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण फ्राय पॅनमध्ये पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला याला वाफ द्यायची आहे. पाणी हे थोडंसं उकळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण स्टँड ठेवायचं आहे. आता हे स्टँड ठेवल्यानंतर याला वाफ येईपर्यंत, उकळी येईपर्यंत हे उकळायचं आहे. व एक साईडला आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तूप किंवा तेल लावून ग्रीसिंग करायचं आहे. आणि हे बघू शकता व्यवस्थित सगळीकडनं आपण तेल लावलेलं आहे आहे आणि आपलं बॅटरही आता रेडी झालेलं आहे आणि हे हलकं झालं आहे. आणि वीस मिनटानंतर परत त्याला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे बॅटर. जर कन्सिस्टन्सी लागत असेल तर थोडं पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण याला थोडंसं पाणी ॲड करतो आहे, जेणेकरून हे अगदी पण घट्ट नाही आणि अगदी पण पातळ होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. आणि ॲट लास्ट त्याच्यामध्ये एक पुडी इनो टाकायचं आहे. इनो ॲड केल्यावर त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ते लवकरात लवकर मिक्स होईल. अशा प्रकारे आपण हे इनो टाकल्यावर जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. इनो टाकल्यानंतर आता हे झालेलं आहे मिक्स करून आणि बॅटर हे आपल्या पॅनमध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण हे बॅटर सगळं पॅनमध्ये टाकलेलं आहे व त्याला जास्त ढोकायचं नाही, हे जसं आहे तसंच ठेवायचं. इकडे आपलं पाणी उकळतं आहे, आता पॅनमध्ये त्याला ठेवायचं आहे.
आणि त्याला पंधरा मिनटं जोरात गॅसवरती हे होऊ द्यायचं आहे व पंधरा मिनटं झालेले आहे आणि आपला ढोकळाही हा रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण चाकू किंवा चमचा टाकून बघू शकता. जर चाकूला काही चिटकून आलं तर सपोज ढोकळा हा बाकी आहे आणि ढोकळ्या आपल्या चाकूला काही चिपकून नव्हतं आलेलं, त्यामुळे ढोकळा हा रेडी झालेला आहे. आता हा साईड साईडने व्यवस्थित याला काढून घ्यायचा आहे व बघू शकता प्लेटमध्ये अशा रीतीने आपण हे काढून घेतलेलं आहे, त्याला पालथा केलेला आहे. असं काढल्यानंतर हे आल्हाद उचलून घ्यायचं आहे व आपला ढोकळा हा रेडी झालेला आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण तेल तापवायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मोहरी, त्यानंतर थोडंसं तीळ टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर एक हिंग टाकायचं आहे. ते व्यवस्थितरित्या ॲड करायचं आहे, मिक्स करायचं आहे. तिळीने टेस्ट छान येते. आणि त्याच्यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची कट करून आणि चार ते पाच कढीपत्त्याचे पानंही टाकायचे आहेत व ते पण थोडे तडतडवून घ्यायचे आहे, मिक्सअप करायचे आहे एक तीस ते चाळीस सेकंदासाठी आणि ते सगळं जे आहे आपल्या ढोकळ्यावरती टाकायचं आहे. अशा प्रकारे आपला हा झटपटीत झटपट तयार होणारा हा रवा डोसा रवा ढोकळा हा तयार आहे. सो बघू शकता याला आता कट करून घ्यायचा आहे आणि हा असा आपला हा खाण्यासाठी फ्लफी आणि टेस्टी रवा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता याला जाळी पण खूप छान पडलेली आहे आणि हा खायला पण खूप टेस्टी लागतो. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा.